कराडवर मकोका लावल्यानंतर समर्थकांकडून परळीत बंद. बाजारपेठेत शुकशुकाट, समर्थकांकडून टायर पेटवत निषेध. अनेक उत्तम प्रशासक गृहमंत्री देशानं पाहिले, मात्र कुणालाही तडीपार केलेलं नव्हतं. शरद पवारांचं अमित शहांच्या टीकेला प्रत्युत्तर. लाडक्या बहिणींनो स्वतःहून लाभ सोडा, सरकार करणार आवाहन. जिल्हा पातळीवर नाव वगळण्याची सुविधा उपलब्ध. नायलॉन मांजामुळे राज्यभरात तिघांचा मृत्यू, दहा जण जखमी. राज्यातील सर्वच शाळांमध्ये सीबीएसई पॅटर्न राबवणार, मुख्यमंत्र्यांच्या बैठकीत महत्त्वाचा निर्णय. महाकुंभमेळ्यात आज अमृत स्नान. आजपर्यंत अडीच कोटी भाविकांची गंगा नदीत उडी.
देश एवं तीर्थराज प्रयाग का पशु, पक्षी, मनुष्य।
स्नानासह हर हर महादेवचा जयघोष.